हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि चला बॅगा वगैरे दिसत असतील तर आता आपण बंगालला जात आहे तर त्याचीच तयारी. सगळ्या बॅगा वगैरे बाहेर आणल्या, दोन मोठ्या बॅगा होत्या आणि दोन छोट्या. बाकी गिटार वगैरे पण घेतला आहे. आपल्या अर्णवला आता गिटार क्लास लावायचे होते तर फौजी म्हटले घेऊन जाऊया. आणि बघा पसारा किती पडलाय. आणि रात्री ना जास्त पाऊस झाला त्यामुळे इकडं लाईट वगैरे पण गेली होती. अंधारामध्ये सगळं आम्ही पॅकिंग म्हणजे जे राहिलेलं पॅकिंग वगैरे केलं, सगळ्या बॅगा वगैरे बाहेर आणल्या. आणि आता फौजी आपली गाडी वगैरे पण घेतील. आपली गाडीच घेऊन आपल्याला हायवेपर्यंत जायचं आहे. तिथून त्याच्यानंतर मग ट्रॅव्हल्स किंवा बस मिळेल त्यांना जायचं. सकाळी लवकर निघायचं होतं पण घरातली कामं काही आवरली नाही. फौजींना पण काही अर्जंट काम निघालं तर आता आम्हाला बारा वाजले निघायला. सकाळी नऊला निघणार होतो पण बारा वाजले जाण्यासाठी. लवकर निघालं की लवकर पोहोचेल असं. तर आज आमची ट्रेन नव्हती. आज आम्ही आमच्या जाऊबाई दीर आहेत पुण्यात, तिथं थांबणार होतो आणि दुसऱ्या दिवशी परत आपली ट्रेन होती. तर काही टेन्शन नाही, संध्याकाळपर्यंत आरामात पोहोचेल. कुणाल आपला गाडीमध्ये जाऊन बसलाय आणि अर्णवनं शूट घेतलं होतं तर अर्णवचा आवडीचा डॉगी, तर अर्णवनं डॉगी डॉगीचंही शूट घेतलं आहे, त्याला खूप आवडतो. आणि आता फौजी आणि सासरे ना बॅगा वगैरे सगळं गाडीमध्ये ठेवतायत. इथं सासूबाई वगैरे आल्या होत्या बाहेर सोडायला. माझं अजून आवरायचं चाललं होतं कारण मी बाकीचं काहीतरी घरात आवरत बसले. चला म्हटलं आता मी माझं थोडं आवरून घेते. फायनली माझं पण आवरून झाले. चला आता सर्वांना नमस्कार वगैरे करून घेऊया. आणि इथं बाहेर ना फौ फौजींनी सासऱ्यांनी बॅगा वगैरे भरल्या आणि जाताना साखर पाणी घेऊन जातात. तर म्हटलं चला साखर पाणी वगैरे सासूबाईंनी दिलं. अर्णव कुणाला पण म्हणतो ते मी साखर पाणी घ्या, पण ते दोघांनी काही घेतलं नाही. आणि म्हणजे वाईट वाटतं जाताना, एवढे दिवस राहिलो, गावाकडचे दिवस खूप छान एन्जॉय केले. आणि सुट्टी तर लगेचच संपत्या, आत्ता तर आलो होतो तोपर्यंत लगेच सुट्टी संपली. आणि कसं माझं आणि मुलांचं आम्ही तरी रडून व्यक्त तरी करतो की वाईट वाटते. फौजींना वाईट तर खूप वाटतंच, पण फौजी ते गोष्टी व्यक्त नाहीत करू शकत, कारण सिच्युएशन तशी असते की म्हणजे म्हणतात की मी पण रडलो तर काय फायदा आहे, घरातल्यांना पण जास्त वाईट वाटतं. आणि प्रत्येक वेळेस मी अर्णव कुणाल खूप रडतोय, पण काय करणार, जावं तर लागतेच. आणि इथं राहिलो तर इथं फौजीसोबत नाहीत, मग फौजी बाहेर म्हणजे जात आहेत त्याचं वाईट वाटतं. पहिले पहिले सु सुरुवातीला ना जेव्हा लग्न झालं तेव्हा दोन अडीच वर्ष मी गावीच होते, पण तेव्हा असं वाटायचं फौजी मला कधी घेऊन जाणार कधी घेऊन जाणार, कारण फौजींशिवाय राहायचं पण अवघड होते. आणि आता घरच्यांना सोडून जातोय तर आता पण वाईट वाटतंय की घरच्यांना सोडून जातोय. आता माहेरी पण मी सहा महिन्यानं येणार आणि सासरी पण सहा महिन्यानं, तर वाईट वाटतं, कुणालाच भेटू शकत नाही. फोनवर तर आपण रोजच बोलतो, पण जेव्हा एकमेकांना भेटतो ना तेव्हा खूप छान वाटते. पण चला काही नाही, परत आता सहा महिन्याने येऊ. असं कधी कधी वाटतं की सगळं सोडून इथंच राहावं गावाकडं सगळ्यांसोबत. कधीतरी गावाला सासरी जा म्हणजे माहेरी जाऊ शकतोय, कधी सासरी राहू शकतोय, सगळं पण फौजीसोबत नसतात. मग ते एक वाईट वाटतं की फौजी नाहीत बरोबर, तर ॲडजस्ट करून घ्यावं लागते. चला आता इथं सासूबाईंना थोडं सांगितलं, डोळ्यामध्ये औषध वगैरे टाईम टू टाईम घाला. माझ्या चुलत सासूबाई आहे, त्यांना पण सांगत होतो थोडं लक्ष द्या, सगळेजण एकत्र मस्त राहावा आणि सासूबाईंच्या डोळ्यात औषध वगैरे घाला. हे माझे सासरे, चुलत सासरे वगैरे सगळे आले होते सोडायला जाताना, कारण सगळ्यांनाच खूप वाईट वाटतंय आम्ही आणि एकाच राज्यामध्ये ना पुण्यामध्ये किंवा मुंबईला असतो, जवळपास असलो तर आपण महिन्यातनं एकदा तर येतोच काही ना काही कारणामुळं.
कारण निघालो आता लवकर येणार नाही.
पण दुसऱ्या राज्यात असलं की ते अवघड होऊन जातं. मी एकटी पण येऊ नाही शकणार. कधी कधी मुलांना सुट्टी असते, फौजींना नसते, फौजींना असते, मुलांना नसते. असं करत करत आम्हाला सहा महिने, आता माहीत नाही कधी मे जूनपर्यंत येईल आम्ही. आता नंतरची सुट्टी आलो तर तेव्हाच येईल, कारण तेव्हाच अर्णव कुणाला सुट्टी मिळेल आणि फौजींना पण. आता फौजींना डिसेंबरमध्ये थोडी सुट्टी मिळते, कारण लास्ट असतं ना वर्षाचा, तर थोडीफार सुट्टी असते त्यांना पण. तेव्हा मुलांना नसल्यामुळं गावी पण येऊ शकणार नाही. तर चला चाललो आहे आता हे आपलं गाव वगैरे सगळं सोडून. तर भेटू आपण लवकरच येऊ गावी. छान वाटतं गावी येतो ना तेव्हा खूप उत्सुकता असते, आणि जेव्हा गावातून जातो ना तेव्हा खूप मन दुःखी असतं, कारण वाईट वाटतं कितीही बाहेर राहावं, आपलं गाव ते आपलं गावच. आपल्या गावामध्ये जो आनंद, सुख, शांती जी मिळते ना ती इथंच मिळतं. बाहेर आपण कितीही फिरा, कितीही मोठमोठ्या ठिकाणी राहावा, मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहावा, पण आपल्या गावामध्ये जो आनंद आहे, जी शांती मिळते ना ते खूप छान असते. चला आता इथं आमचे सासरे, माझे चुलत दीर वगैरे सोडायला येत होते आम्हाला. आणि आम्ही आता इथं हायवेवरती पोचलो आहे. थोडा वेळ बघूया वाट. आता गाडी काही बुकिंग वगैरे केलं नव्हतं, कारण आपलं टायमिंग फिक्स नसल्यामुळं ना गाडी बुक करता आली नाही. म्हटलं आता काय माहीत कधी जायचं आहे, गाडीचं टायमिंग फिक्स नाही आपल्याला म्हणजे जाण्याचं. आता इथं आमची वाट बघायची चालली होती, गाडी कधी येत्या. कोणतीही गाडी मिळाली तर जायचं, ट्रॅव्हल्स आली तर ट्रॅव्हल्स किंवा बस आली तर बस. आणि हायवेवर आता आपण एका साईडला थांबलो होतो. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आम्ही ना दुपारच्या वेळी निघालो होतो साडेबारा एक वाजता, त्यामुळे जास्त काही बस ट्रॅव्हल्स नव्हतात. आणि ही कर्नाटक कर्नाटकमधून ना बस आली होती. तर आता म्हटलं चला याच्यातूनच जाऊया, कारण जास्त वेळ केला तर मग संध्याकाळी पुण्यामध्ये पोचायला पण वेळ होईल. तर आम्ही ह्या गाडीमधून गेलो होतो. आणि दुपारची वेळ असल्यामुळं ना जास्त काही बस पण आणि ट्रॅव्हल्स पण नव्हत, म्हणजे मिळतच नव्हते. आम्ही अर्धा तास तर इथं थांबलो आणि आमचे दीर, चुलत दीर होते आणि सासरे वगैरे आले होते सोडायला. आणि आपली गाडी, आता गाडीला पण बाय बाय केलं. सहा महिन्यानंतर येऊ, गाडीला पण भेटू, सगळ्या फॅमिलीला पण भेटू. तर चला जाऊया. आणि असं वाटतं नाही का, म्हणजे परत आता कधी येतोय काय माहिती, त्यामुळं जाताना पण मन खूप दुःखी असतं. जोपर्यंत बंगालमध्ये पोहोचत नाही ना तोपर्यंत मन दुःखीच राहते. येताना खूप उत्सुकता असते, असं लई खुशी असते की बाबा चला गावी चाललोय गावी चाललोय. पण जाताना काय म्हणजे असं उत्सुकताच वाटत नाही, असं छान वाटत नाही. बंगालमध्ये गेल्यानंतर परत आपलं रुटीन सुरू होतं, मुलं वगैरे स्कूलला जातात ना, परत हळूहळू एक आठवड्यानं आपलं रुटीन जसं बसेल ना परत तिथल्या गोष्टी पण आवडायला सुरुवात होते. मग हळूहळू आपली कामं वगैरे चालू राहतात. आणि एक दीड तासाचा प्रवास केल्यानंतर इथं चहा नाश्ता करायला गाडी थांबली होती. तर आम्ही घरातून जेवण वगैरे करून आलोच, त्यामुळं म्हटलं फक्त चहा किंवा काहीतरी पिऊया. अर्णव कुणालनी कोल्ड्रिंक घेतलं, मी आणि फौजीनी चहा घेतला. आणि जसं मी बसमध्ये बसली ना आरामच केला, कारण खूप थकली होती. गावाकडे पण यायच्या आदल्या दिवशी भरपूर अशी कामं पॅकिंग वगैरे, त्यामुळे खूप थकली होती मी पण. आल्यानंतर बसमध्ये मस्त आराम केला. मुलांना खाण्यासाठी परत काही ना काहीतरी घेतलं. चला आता परत आपला प्रवास चालू झाला. ही इथं आपली गाडी वगैरे लावली होती, समोर हायवे वगैरे आहे. चला तर मग जाऊया, करा ब्लॉग कंटिन्यू. आता डायरेक्ट पुण्यामध्ये पोहोचतोय. आणि आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो होतो. आम्हाला संध्याकाळचे सहा वाजले पुण्याला पोहोचायला. आणि गाडी पण ना थोडी स्लो होती, जास्त पण काही फास्ट नाही. आणि खूप ठिकाणी थांबली गाडी, त्यामुळे आम्हाला लेट झालं. आणि आता आमचे दीर वगैरे आम्हाला न्यायला येणार होते. ट्रॅफिक संध्याकाळी जास्त असल्यामुळे त्यांना पोहोचायला पण थोडासा वेळ झाला. एका साईडला इथं आम्ही आता वेट करतोय. तर चला फायनली आता पुण्यामध्ये पोहोचलो. संध्याकाळी मस्त आराम करीन आणि त्याच्यानंतर सकाळी मी व्हिडिओ कंटिन्यू करीन. तर चला.
आणि चला आता काल ना आम्ही प्रवासातून आल्यानंतर मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण काल तिचा प्रवास खूप डेंजरस होता, कारण दिवसभराचा. आणि जी बस होती ना ती पण एवढी स्लो होती. आम्ही सकाळी मला वाटतं एक वाजता बसलो होतो दुपारी, संध्याकाळी घरात यायला आम्हाला सात साडेसात वाजले. त्यामुळे प्रवास आपला खूप लांबचा होता. आल्यानंतर व्हिडिओ बनवला नाही, मस्त जेवण केलं आणि आराम केला. आजचा दुसरा दिवस, सकाळची आंघोळ झाली, नाश्ता झाले आणि आपली संध्याकाळी ट्रेन आहे सहा वाजता. छान आता दुपारचं जेवण करून थोडा आराम करीन आणि परत थोडंसं टिफिनला आपल्याला चपाती भाजी पण घेऊन जायचं आहे, त्याची तयारी करीन. आणि संध्याकाळी आपली ट्रेन आहे. फौजींचं काही इथं पुण्यामध्ये काम आहे तर फौजी ते काम करायला पण जातील थोड्या वेळानं. तर अशा प्रकारे चाललं आहे आमचं पुण्यामध्ये रुटीन. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. व्हिडिओ घ्यायला जमला तर नक्की घेईन, तुमच्यासोबत शेअर करीन. आणि चला तर आता आम्ही निघालो होतो. आपली ट्रेन चार वाजता होती, तर घरातून आम्ही दोन अडीचलाच निघालो, कारण दिवाळीचं तेव्हा टाईम होतं ना, त्यामुळं ट्रॅफिक भरपूर होतं. बाहेर रस्त्यावरती शॉपिंगला वगैरे माणसं बाहेर निघतातच. दोन तीनच दिवस राहिलेले दिवाळीसाठी, तर म्हटलं सगळीकडे गर्दी आहे आणि आपल्याला म्हणजे पोचायला पाहिजे टायमामध्ये, त्यामुळे घरातनं आम्ही थोडं लवकरच निघालो. आमचे दीर आलते आम्हाला सोडण्यासाठी स्टेशनपर्यंत. चला तर आता जाऊया आपण आणि भेटूया स्टेशनवरती गेल्यानंतर. आणि आता इथं ना आपण पुणे स्टेशनवरती पोहोचलो आहे आणि खूप अशी गर्दी होती गाडीला, कारण दिवाळीचा सण जवळ होता, तर सगळेजण आपापल्या घरी चालले होते, तर भरपूर अशी गर्दी होती. आणि इथं आल्यानंतर कळालं आमची ट्रेन एक तास लेट झाल्या, तर आता थोडा वेळ वाट बघावीच लागेल. चला तर हा व्हिडिओ इथंच संपवते. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय, भेटूया लवकरच.